आम्ही Sonai ता नेवासा जिल्हा Ahilyanagar मधून बोलतोय. आमच्या मागे बघत असाल Sonai police station. Sonai police station यायची आमची काय पहिली वेळ नाही. यापूर्वी आमच्यावर अन्याय अत्याचार झाले, आता इथून पुढे सुद्धा अन्याय अत्याचार चालू आहे. Sonai गावातील काही सवर्ण समाजातील लोक जे हिंदुत्वाचा कट्टरताचा नारा घेऊन फिरतात, त्यांनी आज आमचा दलित समाजाचा एक मुलगा Nitin Sanjay vairagar याला गावातून किडनॅप केलंय. त्याच्या त्याला मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केलंय, त्याला जातीवाचक खालच्या पद्धतीने बोलतात, तुझी लायकी नाही का आमच्या समोर खेटायची नाडायची. त्याला गावातून उचलून नेऊन त्याला मारहाण करताय. आम्ही सदर Sonai पोलीस स्टेशन इथे आलो असता आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन राहिले. आम्ही सोनईचे पी I Shri माळी साहेब यांना आम्ही सदर कल्पना दिली असता हे आमच्याच घरी जाऊन आमच्याच घराची तपासणी करू राहिले. त्या संजयला सापडण्याच्या आधी ते आमच्याच घरी जाऊन आमच्या घर पाहू राहिले. आम्ही काय आमचा मुलगा लपून ठेवलेला नाही, पण Sonai पोलीस स्टेशन कधीच आमची, आम्ही फक्त दलित समाज आणि खालच्या जातीचे म्हणून आमची कधीच दखल घेतली जात नाही. आम्ही या यावेळी या आता नाही, याच्या आधी पण अनेक अनेकदा आवाज उठवलाय, पण सदर आमची कुठेही दखल घेतली जात नाही. माननीय आपले जे अहमदनगर जिल्ह्याचे एस पी आहेत सोमनाथ घारगे साहेब यांना आमची हात जोडून विनंती, आमच्या प्रकरणात दखल घ्यावी व जे आरोपी असतील, आमचा मुलगा मस आरोपी असेल, आमच्या मुलाला शिक्षा व्हावी व ज्यांनी त्याला उचलून नेले, मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केले, त्याला जातीवाचक शिवीजा शिवीगाळ करू राहिले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. आमची एवढी विनंती. ह्यो सगळा आक्रोश फक्त त्या मुलासाठी. जर त्या मुलाला अर्धा तास आणलं नाही तर आम्ही सगळे रस्त्यावर जाऊन आत्मदहन करू. आमची ही विनंती, तर आम्ही आंबेडकर चौकात जाऊन उपोषण करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.